स्वतःसाठी वेळ द्यायला विसरू नकोस. कधी विचार केलास का, तुझं अख्खं आयुष्य दुसऱ्यांसाठी धावण्यात जातंय, पण स्वतःसाठी शेवटचं काय केलं? दिवस सुरू होतो आणि त्याचबरोबर जबाबदाऱ्यांची यादी तयार होते. कधी कुटुंब, कधी नोकरी, कधी समाज, कधी मुलं, त्यांची स्वप्ने, त्यांचे हट्ट, त्यांची काळजी. सगळ्यांसाठी तू असतेस. पण या सगळ्यात तुझं स्वतःचं अस्तित्व कुठे आहे? सकाळ झाली की तुझी धावपळ सुरू होते. घरातल्या प्रत्येकाची गरज तुला ठाऊक असते. मुलांना शाळेसाठी तयार करायचं, नवऱ्याचा डब्बा बनवायचा, घरातील सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आणि नंतर स्वतःचं काम सांभाळत ऑफिसला जायचं. ऑफिसमध्येही विश्रांती नाही. Deadlines, meetings, emails, phone calls सगळं सांभाळताना स्वतःसाठी एक क्षणही काढणं तुला शक्य नाही. दिवसभर ही धडपड सुरू असते. संध्याकाळी घरी परतताना रात्रीचं जेवण, स्वयंपाक सगळं आटपून जेव्हा थोडा वेळ मिळतो आणि एक क्षण येतो, तेव्हा मनात प्रश्न उमटतो, मी यात कुठे आहे? स्त्री म्हणजे त्याग, पण त्यागाचा अर्थ स्वतःला विसरणं नाही. स्वतःच्या अस्तित्वाला ओळखणं, स्वतःच्या इच्छांना महत्त्व दे. कारण तू आनंदी असशील तरच तुझ्या आसपासचे लोकही आनंदी राहतील. प्रिय बहिणींनो, हे लक्षात ठेवा. तुम्ही ज्या कष्टाने सर्वांच्या आयुष्याला उजेड देता, त्याचप्रमाणे तुमच्या मनाला, शरीराला आणि आत्म्याला देखील वेळ द्यावा लागतो. तुमच्या आयुष्यात थोडा मी असा क्षण असणं आवश्यक आहे. महिला दिन म्हणजे फक्त साजरा करण्याचा दिवस नाही, तर स्वतःची ओळख शोधण्याचा दिवस आहे. आजपासून निदान 10 मिनिटं तरी स्वतःसाठी राखून ठेव. तुला हवं ते कर. एक कप चहा घे, पुस्तक वाच, गाणं ऐक, शांतपणे बस. स्वतःसाठी वेळ दे. कारण तू फक्त दुसऱ्यांसाठीच नाही, तर स्वतःसाठीही महत्त्वाची आहेस. तुमची मेहनत, तुमचं धैर्य आणि तुमचं प्रेम आपल्या कुटुंबाला आणि समाजाला प्रेरणा देतात. पण लक्षात ठेवा, तुमचं स्वतःचं आयुष्यही तितकंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक क्षणात स्वतःसाठी काहीतरी करा. हसण्यासाठी, स्वप्न पाहण्यासाठी आणि नव्या ऊर्जेसाठी. या महिला दिनानिमित्त चला आपण सर्वजण या अतुलनीय स्त्रीला नमन करूया. तिच्या अटळ समर्पणाला, कठोर परिश्रमाला आणि प्रेमळ मनाला सलाम. आणि तिच्या मनातला हा संदेश, स्वतःची काळजी घ्या, कारण तुम्ही देखील खास आहात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Priyanka's Marathi StoryGram चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा संदेश तुमच्या मनाला स्पर्शला असेल तर तो तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही प्रेरणा मिळेल. तुमच्या प्रतिक्रिया आणि अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि स्वतःसाठीही जगायला शिका. Thank you.